36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पैठण तालुक्यातील खेर्डी प्रकल्पामधून पिण्याच्या पाण्यासह शेतीच्या सिंचनासाठी 20-22 गावांची पाणी टंचाई दूर झाली आहे. त्यापाठोपाठ शेतीच्या सिंचनाचा प्रश्न मिटलाय, परंतु मागील आठवड्यामध्ये प्रगती ग्रुपच्या चारचाकी 8 ते 10 टाटा कंपनी हायवा गाड्यांचे वाहन जेसीबीच्या मदतीने अगदी भिंतीलगत खोदकाम करून सांडव्यामध्ये 8 ते 10 फुटाचे खड्ड्याचं खोदकाम केलंय. याबाबत शेतकऱ्यांनी सुपरवायझर अरुण यादव, महेश पाटील यांना विचारलं असता त्यांनी सांगितलंय, आम्ही नियमानुसार खोदकाम करून मुरुम घेऊन जातो असं बोललंय. महसूल मंडळ अधिकारी सांगतोय, माझ्याकडे कोणतंच पत्र आलं नाही. बँकेकडून पाईपलाईनसाठी कर्ज काढून 5-6 किलोमीटर अंतरावर शेतकऱ्यांनी PUC पाईपलाईनची नाणेगाव, पुसेगाव, वरुडी, रहाटगाव येथील शेतकऱ्यांनी पाईपलाईन केली आहे. सदाशिव गळधर, हरिभाऊ गळधर, बालचंद्र बोबले, केदार माने, कृष्णा माने, पांडुरंग जमादार, सुंदरभाई बावराव, शंकर राठोड, श्रीराम बडे, विशाल बोबले, अंकुश राठोड, कृष्णा शिंदे, सखाहरी काळे, भारत ढगे, रामनाथ आगवे, वाल्मिक दिलवाले, सुरेश भाले, शरद कापसे शेतकऱ्यांच्या पाईपलाईनची प्रगती ग्रुपने शेतकऱ्यांची नासधूस केली. याबाबत पैठण तहसीलदार यांच्याकडे अर्ज दाखल केलाय, अशी माहिती सर्व शेतकरी रामनाथ गोरडे, शेतकरी महिलांसह पाईपलाईन धारकांनी आमच्या तालुका अध्यक्ष सत्तार शेख यांच्याजवळ व्यक्त केली आहे.
कुठला पैसा नाही आहे, तर आमचं नुकसान भरपाई देऊन आमचे पाईपलाईन पूर्ववत करून द्यावं आणि जे यांनी खड्डे केले ते
शासनाची कारवाई.
शासनाने कारवाई करावं अशी विनंती.
सागरबाई प्रमोद आव्हाड आहे. मी पाहुणी इथं. मला भाऊ नाही ना वडील नाही. वडील बी मेले इथं आत्महत्या करून, शेता याचे पैसे भेटलेले नाही वावराचे तर. आणि एकली आई आहे, तर आईची अशी परिस्थिती तर ती हलू शकत नाही, कुठं येऊ शकत नाही. मी एकली तर तिला पाहते. तर आमची एवढं वावर नुकसान केली ते आहे ना, तुरी होत्या, तुरीचं पीक सारं ते आहे ना करून उकरून टाकलंय. आणखीन तुम्हाला सांगा, त्या वावर उकारलंय. आता आम्ही करायचं तर काय करायचं, तेवढंच वावर आहे आमच्या आईला खायला, तर ते सुद्धा त्याने ठेवलेलं नाही.
पोलीस कंप्लीट केली.
आणि मी पोलीस कंप्लेंट केली तर मला म्हणे, जा जा, तुला काय करायचं तर करून घे.
कारवाई झाली अजून?
कारवाई काही नाही झाली. तेवढेच केले त्याने. ते ते म्हणतात ना, कारवाई नाही होत आणि काय नाही, तुला जिथं जायचं तिथं जा.
बरं, नाव काय आपलं?
सागरबाई प्रमोद आव्हाड.
माझं नाव केदार बबन रोमानी, राहणार नाणेगाव. मी या खेर्डा प्रकल्पातून 4 किलोमीटर अंतरावर या ठिकाणी 4 इंच पाईपलाईन केलेली आहे. तर त्या त्या ठिकाणी या अवैध उत्खनन केलेलं आहे या ठेकेदारानं. इथून आमचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
कुठली पूर्वसूचना नव्हती आणि कुठल्याही प्रकारचं आम्हाला माहिती दिली नाही आणि यांच्याकडं कुठल्याही प्रकारचं अधिकार सुद्धा नाही, परवाना नाही यांच्याकडं, बिगर रॉयल्टी नाही आणि तरी सुद्धा यांनी मोठ्या प्रमाणात माझीच नाही असे असंख्य शेतकऱ्याचं नुकसान केलेले आहे.
बरं, कोणते कोणते गावचे?
नाणेगाव, खेरडा, राडगाव, पाचलगाव, वरुडी असे जवळजवळ 8 ते 10 गावाचं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. आणि त्या ठिकाणी त्यांनी पूर्वसूचना न देता पाईपलाईन तुम्ही पहा, इथून त्यांनी जी पाईपलाईन फुटली आमची, जे पाईप जे पुरलेले आहेत आम्ही ते सुद्धा त्यांनी चोरून नेले. इथं पाईप सुद्धा आम्हाला पाहायला ठेवला नाही. आणि आरेरावीची भाषा करतात, पुन्हा कोणी यायला तयार नाही. 3 दिवस झाले आम्ही इथं थांबून येत, पण आम्ही थांबून धरले तिथं त्या ठिकाणी त्यांचे.
एक पोकलीनवाल्यानं माती टाकली, एक सांगायला गेला पाईपलाईन करू नको म्हणून, तर त्यांनी त्या पोकलींना माती टाकली त्याच्या अंगावर. हा.
पोलीस कंप्लेंट केली का?
नाही, पोलीस कंप्लेंट नाही केली.
मी श्रीराम सखाराम बडे, सेवानिवृत्त कृषी अधिकारी. मी राडगाव माझी जमीन आहे, इथून मी 6 किलोमीटर 4 इंची पाईपलाईन केलेली आहे. त्याचं बँकेचं, स्टेट बँकेचं मी अर्थसहाय्य घेतलेलं होतं, पण ह्या काम करणाऱ्या ठेकेदारांना कुठलीही रॉयल्टीची परवानगी न घेता आणि सांडव्याच्या बाहेर बाजूला खोदकाम करून सांडव्याला पुढील काळात पूर जर आला तर धोका आहे. आणि माझ्या पाईपलाईन जवळजवळ 7 ते 8 इंची पाईपलाईन चोरून नेली.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सत्तार शेख, छत्रपती संभाजीनगर, पैठण.